आपल्याला एक नवीन ॲक्टिव्हिटी घ्यायचं आहे आणि त्याचं नाव आहे बाह्य अवयवांचं कार्य. आपल्या शरीरामध्ये जे अवयव असतात त्याच्यामध्ये आतील अवयव आणि बाहेरील अवयव असे दोन प्रकार आहेत, बरोबर आहे? तर आतील अवयव कोणते आणि बाहेरील अवयव कोणते, त्यातला आजचा बाह्य अवयव म्हणजे बाहेरील अवयव आपल्याला बघायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये साधारणतः त्वचा, कान, नाक, डोळे या गोष्टी येतात. समजलं? तर त्याच्यामध्ये आपण पहिला बघूया त्वचा. तर त्वचा काय कार्य करते तुम्हाला माहीत आहे का कोणाला? नाही माहीत ना? तर त्वचा बाह्य कोटिंग प्रदान करत असते, म्हणजेच जो बाह्य घटकांपासून ती आपल्याला आपल्या शरीराचं काय करते? संरक्षण करते. काय करते? संरक्षण करते. आपल्या शरीराचे तापमान आणि pH राखते, निर्जलीकरण टाळते आणि आपले प्राथमिक संवेदी अवयव म्हणजे तुम्ही बघा, तुमच्या त्वचेला जर कोणी स्पर्श केला तर समजतं की नाही? आणि म्हणून संवेदी अवयव म्हणून ते काम करत असतं. आलं लक्षात? पुढचं आहे कान. कान काय करतात रे? हां, आवाज ऐकण्याचं आणि संतुलन करण्याचं असे दोन काम कान करत असतो. तिसरं आहे डोले. डोळ्यांना प्रकाशाची जाणीव होते. डोळ्यांचा उपयोग वस्तूचे रंगरूप पाहण्यासाठी होतं. समजला? त्यामुळं आपण बघण्याचं जे कार्य करत असतो, या पृथ्वीवर ज्या काही सजीव वगैरे जे आहेत ते सगळं आपल्या डोळ्यांना दिसतं. आलं लक्षात? पुढं चौथं आहे नाक. नाक काय काम करतं रे? श्वास घेतो, वास घेतो, बरोबर आहे? तर श्वासोश्वासासाठी हवा पुरवण्याचं काम नाक करत असतं. तुम्ही श्वास घेते असलेली हवा गरम करते आणि फिल्टर करते. यात तुमचे घाणेंद्रियांचे अवयव देखील आहेत जे तुम्हाला वासाची जाणीव करून देतात. पुढचं आहे हात. हात काय काय करतात? पकडणे, अचूक हालचाली करणे, उदाहरण लेखन, शिवणकाम. त्याच्यानंतर ढकलणे, खेचणे, थाप मारणे, वाहून नेणे, स्पर्श करणे इत्यादी कामं जे आहेत ते काय करतात? कोण करतं? हात करत असतं. पुढचं आहे पाय. तर पायाचं महत्त्वाचं काम म्हणजे शरीराच्या वजनाला आधार देणं. आपलं एवढं मोठं शरीर आणि त्याचं वजनाचा संपूर्ण भार कोणावर पडत असतो रे? पायांवर पडत असतो, बरोबर आहे? त्याच्यामुळं शरीराच्या वजनाला आधार देणं हे सर्वात महत्त्वाचं कार्य पाय करत असतात. चालणे, तुमच्या पायाचे स्नायू तुम्हाला हालचाल करण्यास, तुमच्या शरीराचे वजन उचलण्यास आणि उभे राहिल्यावर तुम्हाला आधार देण्यास मदत करतात. तुमच्या वरच्या आणि खालच्या पायांमध्ये अनेक स्नायू आहेत.
तुम्हाला चालणे, धावणे, उड्या मारणे, वाकवणे आणि तुमचे पाय दाखवणे यासाठी ते एकत्र काम करतात. समजलं पाय काय कार्य करतात ते? आणि पुढचं आहे दात. तर दाताने काय करतोस वेद, सांग बरं. वेद, तुला दात आहेत ना? दाताने काय करतोस? बरोबर आहे. तर दाताचं महत्त्वाचं कार्य म्हणजे अन्नाचे तुकडे करणे. काय करणे? आपण जे अन्न खातो त्या अन्नाचे बारीक बारीक तुकडे करण्याचं आणि चर्वण करण्यासाठी दातांचा उपयोग होतो. काही प्राण्यांमध्ये भक्ष्य पकडण्यासाठी किंवा संरक्षणासाठी सुद्धा दातांचा उपयोग होतो. आहारानुसार व उपयोगानुसार वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये दातांचा आकार, संरचना, संख्या आणि जबड्याला असलेली जोडणी यात विविधता आढळते. तर दातांचं महत्त्वाचं कार्य आहे जे आपण अन्न खातो त्याचं काय करणे? तुकडे करणे. आलं लक्षात? पुढं दुसरं महत्त्वाचा बाह्य अवयव आहे तो म्हणजे केस. काय? केस. केस, आपल्या डोक्यावरचे केस फक्त छान दिसण्याचंच काम नाही करत, तर केसांचे अनेक कार्य आहेत. बरोबर आहे. त्याच्यामध्ये उष्णता टिकवून ते आपल्याला उबदार ठेवण्याचं कार्य केस करत असतात. समजला? डोक्यावर केस असल्यामुळं आपलं डोकं कसं राहतं? उबदार राहतं. समजलं? कान, नाक आणि डोळ्यांभोवती असलेले केस या संवेदनशील भागांना धूल आणि इतर कणांपासून वाचवतात. भुवया आणि पापण्या डोळ्यांमध्ये जाणारे प्रकाश आणि कण यांचे प्रमाण करून त्यांचे संरक्षण करतात. तर केसांचे एवढे सगळे कार्य आहेत. समजलं? लक्षात आलं तुम्हाला? तर आपले जे बाह्य अवयव आहेत ते सर्व खूप महत्त्वाचे आहेत, हे सर्वांनी लक्षात घ्या. आलं लक्षात? समजले सर्व गोष्टी? ओके.